या ब्रह्माच्युतशंकर प्रभृतिभिः देवैः सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना. अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान्नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये.
श्रीरामचन्द्र.
मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. हरे राम हरे राम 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 हरे हरे.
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 Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.
Hare Ram Hare Ram
गेला
Ram Ram Hare Hare.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.
Hare Ram Hare
Ram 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 Hare Hare.
टाळी वाजली पाहिजे, टाळी.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.
Hare Ram Hare Ram Ram Ram
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.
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 Hare Ram Hare Ram
Ram Ram Hare Hare.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.
Hare Ram Hare Ram
Ram Ram Hare Hare.
Hare Ram Hare Ram
Ram Ram Hare Hare.
हरि ओम शांती शांती शांती. चरितम रघुनाथ शतकोटि प्रविस्तरम एकैक अक्षरम पुंसा महापातक नाशनम. मेरा आवाज दीजिए थोडा. एक वचनी, एक पत्नी, एक बाणी, मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम. या श्रीरामचंद्र प्रभूची अवतार कथा, चरित्र कथा, अर्थात श्रीरामकथा. श्रीरामकथा ज्ञानयज्ञ सोहळा श्रीक्षेत्र अयोध्या या सोहळ्यातील आजचा हा द्वितीय दिन, दुसरा दिवस.
केले झूम केले.
व्यासपीठावर भगवान शिवजी विराजमान आहेत, समोर माता पार्वती आसनस्थ आहे. सुंदर असणारी ही पवित्र कथा, अवीट आणि सुरस असणारी ही श्रीराम कथा पुन्हा पुन्हा ऐकत गेलं तरी त्याच्यातला गोडवा अधिकाधिक वाढायला लागतो. सामान्य जीवनातल्या कथा एकदा ऐकल्या की पुन्हा ऐकाव्या वाटत नाही. लहानपणी आपल्याला सर्वांना माहीत आहे, आपल्या सर्वांना रात्री झोपत असताना आपली आजी किंवा आपले आजोबा आपल्याला जवळ घेत होते आणि झोपी लावता लावता, झोपता झोपता एखादी गोष्ट सांगायची. लहान मुलांना गोष्टी सांगण्याकरता आजी आणि आजोबा लागतात. ज्यांना कळलं ते हसले, नाही कळलं ते शरयूच्या काठाला जाऊन बसा. कळलं ना मला काय बोलायचं ते? लहान मुलांना गोष्टी सांगण्याकरता चालतं बोलतं विद्यापीठ, चालतं बोलतं संस्कारपीठ म्हणजे घरातले आजी आणि आजोबा आहे. दुर्दैव आहे, काळ बदलला, काळाच्या प्रवाहामध्ये आम्हाला ही म्हातारी माणसं जड झाली. ही आजी किंवा आजोबा आपल्याला लहान असताना गोष्ट सांगायचे, कधी ते शिवाजी महाराजांच्या कथा सांगायचे, कधी कौरव पांडवांच्या कथा सांगायचे, कधी एखाद्या राजाची एखाद्या राणीची गोष्ट सांगायची. आणि अशी गोष्ट ऐकता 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 आपण झोपे जायचो. कधी झोपे जातोय पत्ता बघा तुम्ही. आपल्याला लहानपणामध्ये आपलं रामायण भागवत जेवढं माहिती आहे तेवढं आताच्या पिढीला हे रामायण भागवत माहिती नाही. आपल्या आजी आजोबांनी रामायणाचा भागवताचा अभ्यास केलाय की नाही माहीत नाही, पण त्यांना हे सगळं माहीत होतं. राम कोण होता, सीता कोण होता, मग ते सांगायचे हनुमानाची गदा अशी असा चमत्कार केला. हे न कळत आपल्याला हे सगळी पात्र पाठवून जायचे. पण दुर्दैव असं आहे, सध्याच्या काळामध्ये अशी ही चालती बोलती जी संस्कारपीठ आहेत कुठेतरी दूर जात आहे.
एक कथा जर आपण ऐकली तर पुन्हा कथा ती ऐकावी वाटत नाही. पण रामायणाची कथा ही अतिशय सुंदर असणारी कथा आहे, पवित्र असणारी कथा आहे, सुरस असणारी कथा आहे. पुन्हा पुन्हा जर ऐकायला गेलो तर आपल्याला ती कथा पुन्हा पुन्हा ऐकावी वाटते. या रामायणाच्या पवित्र कथेमध्ये आपण काल सुरुवातीला काही वंदना करत होतो, काही नमस्कार करत होतो. पहिला नमस्कार जर कोणाला केला असेल तर तो अक्षरांना नमस्कार केला. का अक्षरांना नमस्कार केला? हे अक्षर जर इकडे तिकडे बसले ना फार मोठा घोळ होतो महाराज. रामायणामध्ये एक पात्र आहे, त्यांचं नाव आहे कुंभकर्ण. कुंभकर्णाला जेव्हा देव प्रसन्न झाला त्यावेळेला त्याला झोप नव्हती पाहिजे, त्याला पाहिजे होतं इंद्रपद. पण देवतांनी विचार केला, जर याला इंद्रपद मिळालं, इंद्रपद जर मिळालं आणि राक्षस जेव्हा राजपदावरती बसतात तेव्हा समाजाची घडी बिघडत असते. म्हणून राजाच्या खुर्चीवरती बसवत असताना सुद्धा धर्माला मानणारी माणसं खुर्चीवर बसली पाहिजे. ज्या वेळेला निधर्मी लोकांची सत्ता येते त्यावेळेला धर्मावरती फार मोठी ग्लानी पोचते, आपल्या सर्वांना माहीत आहे. या भारतासारख्या पवित्र देशावरती सुद्धा काही जणांची सत्ता होती, त्या काळामध्ये केवढी मोठी नुकसान झालं आपल्या सर्वांना माहीत आहे. गुजरातमध्ये जर आपण गेलो 12 ज्योतिर्लिंगापैकी, अथर्व राहू दे, थोडंसं थोडा आवाज करा. 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे, त्याचं नाव आहे सोरटी सोमनाथ. सोरटी सोमनाथ एवढं श्रीमंत देवस्थान, एवढं चांगलं मंदिर, पण ते सोरटी सोमनाथाचं मंदिर कितीतरी वेळेला लुटलं आणि कितीतरी वेळेला पाडलं. पण नंतरच्या काळामध्ये भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांनी या सोरटी सोमनाथ मंदिराचा जीर्णोद्धार केला. हे सगळं आपल्याला माहिती आहे, पाठ आहे. आपल्याकडे सुद्धा कितीतरी मंदिरं उद्ध्वस्त करण्याचं काम केलं. मग ते तुळजाभवानी मातेचं तुळजापूरचं मंदिर असू द्या, अगर पंढरपूरच्या पांडुरंगाचं मंदिर असू द्या, अगर औंढा नागनाथाचं मंदिर असू द्या, हे सगळी मंदिरं पाडण्याचं, उद्ध्वस्त करण्याचं काम सुद्धा निधर्मी लोकांनी केलं आहे. जेव्हा अधर्माच्या हातामध्ये सत्ता जाते तेव्हा धर्म हा जरी नष्ट होत नसला तरी धर्म हा धोक्यामध्ये येतो, हे मात्र निश्चित आहे. सर्व देवाने विचार केला, जर या राक्षसाला जर इंद्रपद मिळालं तर मग बाकीचे धर्मसत्ता कुठे जाईल? आणि सर्व देवाने सरस्वती मातेला वंदना केली. सरस्वती ही विद्यादेवी आहे आणि या सरस्वती मातेची प्रार्थना केली, काही करा पण त्या इंद्राच्या बोलण्यामध्ये किंवा कुंभकर्णाच्या बोलण्यामध्ये थोडासा बदल करा. सरस्वती मातेने जिभेला आडा टाकला आणि मला इंद्रपद हवा आहे, त्याच्याऐवजी उच्चार झाला मला निद्रपद हवा आहे. त्याचा परिणाम कुंभकर्ण झोपत राहिला. पण लक्षात ठेवा, कुंभकर्णाचं वैशिष्ट्य असं होतं, एकदा झोपला की तो 6 महिने उठत नव्हता. आमच्या ते असे बरेच कुंभकर्ण आहेत, रात्री 11 वाजता झोपले, 9:30 वाजले तरी उठलेच नाही. आपल्यापैकी नाही कोणी, माझं सांगतोय.
काही काही कुंभकर्णाला एवढी झोप असते. मी तर असं म्हणेल किंवा विज्ञान मानणारे आपण माणसं आहोत. विज्ञान असं सांगतं की माणसाचं शरीर व्यवस्थित चालण्याकरता जास्तीत जास्त 6 तास आणि कमीत कमी 4 तासाची झोप पुरेशी असते. जास्तीत जास्त 6 तास झोपावं, फारच थकवा आला तर 7 तास झोपावं, यापेक्षा जास्त झोप नसावी. बघा तुम्ही, धर्मशास्त्राने प्रत्येक गोष्टीला काही ठरवून दिलेले आहेत. दिवसाचा किंवा आयुष्याचा 1/4 भाग हा झोपेसाठी काढून ठेवलेला आहे. समजा 24 तासाचा जर दिवस असेल, 24 तास, तर त्याचा 1/4 म्हणजे आपल्या भाषेमध्ये पाव भाग किंवा 1/4 भाग, 1/4, 6 तास म्हणजे चौथा हिस्सा. बघा तुम्ही, आपण शेतं वगैरे बटईने केलो किंवा काय केलं तर त्याच्यातला आपण चौथा हिस्सा काढून टाकतो. जुन्या काळातले शेतकरी आपल्या उत्पन्नातला चौथा हिस्सा हा 12 बलुतेदारासाठी काढून ठेवायचे. ना त्याच्यामध्ये लोहार आला, सुतार आला, कुंभार आला, हे सगळी माणसं जुन्या काळामध्ये खळं झालं, खळं सुरू झालं की ती माणसं यायची. आमचा शेतकरी सुद्धा प्रत्येकाला कोणाला टोपलं 2 टोपलं माल द्यायचा. आमचा शेतकरी हा आपल्या आयुष्यातला 1/4 किंवा चौथा हिस्सा दान करायचा. तसा आपल्या आयुष्यातला चौथा हिस्सा हा झोपेसाठी दान करायचा. चौथा भाग झोपेसाठी दान म्हणजे 24 तासाचा जर दिवस असेल तर या 24 तासाच्या दिवसापैकी 6 तास हे झोपेसाठी असले पाहिजेत. 6 तास झोपेमध्ये असले पाहिजेत. पण कुंभकर्ण 6-6 महिने झोपायचा. आणि लक्षात ठेवा, झोपणारी माणसं ही स्वतःसाठी तर धोकादायक असतातच असतात, घरासाठीही धोकादायक असतात, नवे नवे गावासाठी धोकादायक असतात. इतिहासामध्ये एक येडा मोहम्मद नावाचा एक राजा आहे. त्याने काय करायचं, सारखं झोपेत राहायचं, अय्याशी करायची, नेहमी राजधानी बदलायची, इकडची राजधानी तिकडे, तिकडची राजधानी इकडे, आणि राजधानी बदल्यामध्ये त्याचं कितीतरी सैन्य मेलं, परिणामतः तो पराभूत झाला. झोप ही कोणासाठी चांगली नसते. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जी जी माणसं मोठी असतात ती ती माणसं फार कमी झोपतात. मी असं ऐकलंय की भारताच्या माजी पंतप्रधान स्वर्गीय इंदिरा गांधी फक्त 3 तास झोपत होत्या. असं ऐकलंय की भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदीजी सुद्धा एक 3-4 तास झोपतायत. माझी विनंती आहे, तुम्ही मोदी एवढं नका, कळलं ना, कळलं ना. आणि सांगतो आपल्याला, ऐका, आपल्या आयुष्यामध्ये तसं तर मी काही मागत नाही दादा, मी आतापर्यंत कधी कोणाला काही मागितलं नाही, कोणाला कधीच म्हणलो नाही मी मला पंगत द्या किंवा ह्याची पावती फाडा आणि त्याची पावती फाडा, आतापर्यंत मागितलं नाही. ज्यावेळेला एखादं काम सुरू करेल तेव्हा मात्र तुम्हाला सोडणार नाही, पण आज अयोध्येमध्ये मात्र मी तुम्हाला सगळ्यांना मागणार आहे. तुम्ही देणार का नाही? हो तरी म्हणा, टेन्शन आलं काय तुम्हाला?
अशी काय देणार का नाही? देणार ना, देणार ना. जे मागल ते स्वस्त नाही बरं, ते जरा महागाचं आहे. देणार ना? आपसे मैं एक चीज मांगने वाला हूँ, वो चीज आपको देना ही पडेगा. तुम्ही म्हणाल दिल्याचा फायदा. तुम्ही जर आजपासून ती जर गोष्ट तुम्ही मला दिली तर माझा विश्वास आहे, अयोध्येतून मी शब्द देतो, ती गोष्ट मला दिली की तुम्ही श्रीमंत व्हाल. तुम्हाला वाटत असेल टेन्शन आलं याला, आता बहुतेक पैसे काढायचा अंदाज दिसतोय. मैं आपसे एक चीज मांगने वाला हूं, कौन सी चीज है? मुझे आप सोना दान करो. सोना, हाँ, एक तोळा, एका एकाने एक एक तोळा, बरं होईल तेवढं तरी. अशी बी बोटात अंगठी नाही, मग येतील तरी 10-5. सोना दान करो, सोना दान करो, सोना दान करो. इसका मतलब वो 70,000 रुपये वाला सोना, 80,000 रुपये वाला सोना हमें नहीं चाहिए. सोना इसका अर्थ होता है नींद. सोना त्याला आपण मराठीमध्ये झोप. आज आप हमें आपकी नींद दो, म्हणजे सोना का दान करो, झोपेचं दान करा. आणि जी माणसं झोपेचं दान करतात म्हणजे झोप सोडून देतात, ती माणसं कष्ट करतात. जी माणसं कष्ट करतात ती माणसं आपोआप श्रीमंत होतात. कळलं का? आपल्याला असं वाटतं की हा माणूस बघता बघता कालचा माणूस पण एवढा मोठा झाला, मी मात्र आहे तिथंच आहे. याचं एकच कारण आहे, त्याने अहोरात्र कष्ट केले आणि तुम्ही अहोरात्र झोपा घेतल्या. झोपा घेणारी माणसं, आळशी असणारी माणसं दारिद्र्याच्या खाईमध्ये पचत असतात आणि कष्ट करणारी माणसं ही नेहमी सधन आणि श्रीमंत होत असतात. म्हणून आज मला तुम्ही सर्वांनी हा सोनादान करना चाहिए. अयोध्येच्या या पावनभूमीमध्ये ठरवून टाका, मी माझ्या आयुष्यातली झोप कमी करणार, मी माझ्या आयुष्यातला आळस कमी करणार. कुठल्याही क्षेत्रातली असू द्या महाराज, जी जी माणसं मोठी असतात ना, ते राजकारण असू द्या, समाजकारण असू द्या, धर्मकारण असू द्या, मोठी माणसं ती मोठीच असतात. त्यांच्या आयुष्यामध्ये झोप कमी असते. आपल्याही आयुष्यामध्ये थोडीशी झोप कमी करा. कुंभकर्ण एकदा झोपला की 6-6 महिने उठत नव्हता. त्याचा परिणाम काय झाला आपल्या सर्वांना माहिती आहे. कुंभकर्णाला उठवण्यासाठी रावणाला नेमकं कामाच्या वेळेला कुंभकर्ण झोपायचं. बरीच माणसं नेमकं कामाच्या वेळेला, तुम्हाला नाही म्हणलो का बरं उडून गेला तुमच्याकडे, कळलं का? काही काही माणसं बघा तुम्ही, ही समाजाची खूप ठरलेली आहे, कामाच्या वेळेला गैरहजर राहणे. आपल्याकडे जर सालगडी असेल तर वर्षभर व्यवस्थित राहतो, पण नेमकं पेरणीच्या वेळेला खाडे करतो, नेमकं पाणी द्यायच्या वेळेला तो सुट्टी घेतो.
अगदी रावण सुद्धा युद्धाच्या वेळेला कुंभकर्ण झोपेत होता, त्याला कसं जागं करावं लागलं आपल्या सर्वांना माहीत आहे. कुंभकर्णाचा परिणाम कशामुळे झाला तर देवाकडे मागत असताना इंद्रपद मागण्याच्या ऐवजी त्याने निद्रापद मागितलं. अक्षर चुकलं, योग्य ठिकाणी अक्षराचा उच्चार नाही झाला, त्याचा परिणाम अर्थाचा अनर्थ झाला. बऱ्याच वेळेला आपण कुठेतरी सूचना असते, या आश्रमात सुद्धा बऱ्याच ठिकाणी सूचना आहेत, येथे घाण करू नये. लिहिणाऱ्याने शब्द फक्त नये शब्द चुकीचा लिहिला, नये मधला न हा करूला जोडला आणि य मध्ये अंतर सोडलं. अर्थ काय होईल? येथे घाण करून ये. कळलं ना? फक्त शब्दामध्ये जर अंतर सोडलं लिहिताना, आता बरीच शिक्षक मंडळी आहेत ज्याला आपण विराम चिन्ह म्हणतो. मराठी व्याकरणामध्ये जसं रोडवरती आपण चालत असताना काही सिम्बॉल असतात, काही चिन्ह असतात, कुठे आडवे पट्टे ओढलेले असतात, कुठे असा बाण दाखवलेला असतो, कुठे असा यू सारखा आकार केलेला असतो, कुठे यन सारखा आकार केलेला असतो. यन सारखा आकार तर ड्रायव्हरला कळतं की आता पुढे जायचंय, पुन्हा थोडंसं मागे यायचंय, पुन्हा.